नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही कंबरदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी किंवा नेहमी अंगदुखीचा त्रास आहे का? किंवा स्नायू दुखत असतील किंवा ज्यांना झोपेचा त्रास असेल म्हणजे झोप व्यवस्थित येत नसेल किंवा एखादी नस दबली असेल, हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा डिप्रेशनचा त्रास असेल किंवा तुम्ही मानसिक ताणतणावाखाली राहत असाल तर हा सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असणारा पदार्थ फक्त 1 चमचा दुधामध्ये टाकून प्या आणि तुम्हाला आयुष्यभर कधीही कॅल्शियमची कमी भासणार नाही. चला, आजचा हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. हा पदार्थ तर सर्वांच्या घरामध्ये असतोच. आता तुम्हाला ही खसखस तर माहितीच असेल. ही खसखस आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहे आणि खसखस ही हाडांसाठी रामबाण उपाय मानला जातो आणि या खसखसमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाडं मजबूत करण्यास आणि अनेक रोगांपासून संरक्षण करण्यास मदत करते. ही खसखस दिसायला जरी छोटी असली तर हिचे आपल्या शरीरासाठी खूप असे फायदे आहेत. आणि आपल्याला जर कॅल्शियमची कमी असले तर आपल्याला माहितीच आहे की काय त्रास होतो आणि आपण काय करतो, दवाखान्यामध्ये जाऊन हजारो रुपयांचा खर्च करतो, औषधं किंवा इम्युनिटी पावडरचं सेवन करतो. पण जास्त पावडरचं किंवा औषधाचं सेवन केल्यानं काय होतं, आपल्या शरीरावर कालांतराने याचे वाईट परिणाम होतात. हा जो पदार्थ असा आहे यामध्ये वेदना कमी करणारे गुणधर्म आहे, पाठदुखी किंवा सांधेदुखीपासून आराम मिळवण्यास मदत करतो. आपल्या घरामध्येच इतके छोटे छोटे पदार्थ असतात की त्याचे आपल्या शरीरासाठी खूपच मोठे असे फायदे होतात आणि आपण काय करतो, नेहमीच त्या पदार्थांकडे दुर्लक्ष करतो. हा पदार्थ असा आहे की तो दिसायला जरी छोटा असला तरी त्याचे आयुर्वेदामध्ये इतके मोठे असे आपल्या शरीरासाठी फायदे सांगितलेले आहेत. आता सर्वात अगोदर इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तेही 1 ग्लास भरून एवढं घेतलेलं आहे. शक्यतो इथे गाईच्याच दुधाचा वापर करायचा आहे. हे गाईचं दूध पिण्यासाठी चांगलं असतं. आणि नंतर गॅस चालू केल्यानंतर इथे मी 1 चमचा इथे ही खसखस टाकलेली आहे. 1 ग्लाससाठी आपल्याला फक्त 1 चमचा म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने इथे आपल्याला 1च चमचा इथे खसखस घ्यायची आहे. गाईचं दूध पिण्यासाठी चांगलं असतं कारण त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं, जे मजबूत हाडं, दात आणि स्नायूंच्या वाढीसाठी देखील आवश्यक आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी असते, जे शरीरात कॅल्शियम वाढवण्यास मदत करते. आता हे दूध साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवर मस्त असं उकळून घ्यायचं आहे. हे दूध तुम्ही लहान मुलांना देखील देऊ शकता, पण हे दूध घेताना सकाळी न घेता रात्री झोपायच्या अगोदर घ्यायचं आहे. जर तुमचं वजन वाढलं असेल तर वजन कमी करायचं असेल तर ही खसखस वजन कमी करण्यासाठी देखील मदत करते. आणि जर शरीरात कॅल्शियमची कमी किंवा व्हिटॅमिन डीची कमी असेल तर नेहमी अंगदुखी, पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास होतो. हे प्रमाण जास्त करून महिलांमध्ये दिसतं आणि आपण काय करतो, नेहमी पेन किलरच्या गोळ्या घेतो आणि त्याने काय होतं, नंतर आपल्या शरीरावर साईड इफेक्ट होतो. पण हे दूध एखादं पेन किलरसारखं देखील काम करतं. कोणत्याही प्रकारची अंगदुखी असेल तर हे दूध प्यायल्याने तुम्हाला नक्कीच आराम भेटेल. तुम्हाला जर श्वासासंबंधी कोणताही त्रास असेल किंवा ज्या लोकांना झोपेचा त्रास असेल म्हणजेच झोप व्यवस्थित येत नसेल किंवा चिडचिड होत असेल किंवा मानसिक तुम्ही ताणतणावामध्ये असाल तर हे दूध रोज प्यायल्याने हा सर्व त्रास दूर होतो. तुम्हाला जर पोटांसंबंधित काही त्रास असेल किंवा तुम्हाला जर बद्धकोष्ठतेचा जरी त्रास असेल किंवा तुम्ही नेहमी डिप्रेशनमध्ये जात असाल किंवा तुम्हाला रक्ताची कमतरता भासत असेल किंवा तुम्ही जर नेहमी मानसिक ताणतणावामध्ये राहत असाल, शांत झोप येत नसेल, चिडचिड होत असेल, कामामध्ये लक्ष लागत नसेल, या खसखसच्या दुधाचं तुम्ही रोज सेवन करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुम्हाला जर नेहमी सर्दी खोकल्याचा जर त्रास होत असेल तर हे दूध प्यायल्यास आणि सर्दी खोकला लगेच दूर होतो. साधारण 3 ते 4 मिनिटापर्यंत मंद आचेवर हे दूध मी मस्तपैकी असं उकळून घेतलेलं आहे. नंतर एखाद्या चाळणीच्या सहाय्याने हे दूध गाळून घ्यायचं आणि शक्यतो हे दूध रात्री झोपायच्या अगोदर एक ग्लासभर एवढं घ्यायचं आणि हे दूध तुम्ही लहान मुलांना देखील देऊ शकता.
शक्यतो हे दूध महिलांनी आणि लहान मुलांनी तर रोजच प्यायला हवं आणि हे दूध एखादं इम्युनिटी बूस्टरसारखं काम करतं.
तो खर्च करण्यापेक्षा कमीत कमी खर्चामध्ये आपण हा घरगुती उपाय करू शकतो आणि भरपूर साऱ्या आजारांपासून आपण आपलं संरक्षण करू शकतो. अगोदरचे 7 दिवस तुम्ही हे रेग्युलर दूध पिऊन पहा, तुम्हाला 100% याचा रिझल्ट भेटणारच आहे. आणि तुम्हाला कोणताही त्रास असेल, कंबरदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी किंवा तुम्हाला नेहमी अंगदुखीचा जरी त्रास असेल,
कॅल्शियमची कमतरता असेल तर त्या कमतरतेमुळे काय होतं, हाडांमध्ये कटकटचा आवाज येतो. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा
आणि तुम्हाला आयुष्यभर कधीही कॅल्शियमची कमी भासणार नाही. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा.
जर तुम्ही रोज या दुधाचं सेवन जर केलं तर अगोदरच्या 7 दिवसामध्येच तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटणारच आहे. आणि जर तुम्ही याचं सेवन केलं, जर हा उपाय तुम्ही केला तर हा उपाय केल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये काय फरक झाला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.